निम-
बरं ते जाऊ दे, इथं ऐक आता काय प्रियंकाचं व्हायलाच कॉल, काय करावं मला तर डोकं चला नाही. पुण्याला जाऊ का नको दाजी मी?
पुण्याला जाऊन काय करतो, काय चाललंय?
हा सा इथं ह्यांचं असलं तापन हे नाही बघ व्हायलाच. हॅलो हा बोल.
ठेवला
घाबरले घाबरले, तिला मोठ्या आवाजात बोललं की ती भीतीच आहे, हे असलंच आहे खेळलंय मग मग भीती ती.
का का ठेवला त्याने? आला आला.
बघ बरं ही काय माहिती आहे, पुण्याला जाऊ का नको मी सांग बरं.
हॅलो हॅलो
तर पांड्याची आणि तुझी भांडणं मिटतेत का ना?
बया, आता ही बया कोण बोलायला लागली म्हणे, ही कुठे गेली? ठेवलाच का कट होतोय?
बरं असू दे, ते हिथं हिथं बोल, मी काय म्हणतोय काय.
हा
बरं काय करू पुण्याला मग कॅन्सल करू का काम सोडू का मी तुमच्यामुळं? त्याची गांड वाकडे, तुझं इकडे काय तोंड वाकडं, काय करू?
असं जाव
त्याचा कॉल येतोय व्हायला, तू इकडनं अशी बोलती, माझ्यावर डाऊट घेतला, तुझ्यावर काय त्याने डाऊट घेतला? कमेड आली ना मग तू प्रियंका पशी रडली, आई पशी रडली,
त्याच्यापाशी पण रडली की मग
मग ती म्हणतोय काय मग तो केलं किंवा बावड्या तो केलं.
ते नाही म्हणत, ते कसा म्हणेन त्याला काय माहिती नाही काय आपण कसं आहे ते.
हा काल गेलती की आता देवाला, सांगेन की बाबा धडाधड नाव सांगेन की स्पेलिंग सगळं. हा का फुटू फिटू तुला सांगतो आणीन पुढं. काय गोष्टी अशा आहेत त्या मित्रांनो. झालंय का आता लगीन आलंय जवळ,
मी तरी एक तुला व्हिडिओ बनवायलाच नको म्हणत होते, तू घेतला व्हिडिओ बनवायला. माहिती मी चार दिवस झाले व्हिडिओ सुद्धा बनवला नाही.
चार पाच दिवस झाले तुझ्या चॅनेलला व्हिडिओ नाही, लोकांना कन्फ्युजन झालेत लोक की बाबा ताई व्हिडिओ का बनवत नाही, काय झालंय, त्या पूजा व्हिडिओ मध्ये दिसत नाही, तुझं काय झालंय, ओरिजिनल मध्ये कुणी कोणाचा घाटा करून घेईन का, ताई चार दिवस व्हिडिओ बनवत नाही कोण,
कसलं भारी व्हिडिओ चलत होत तरी सुद्धा मी आज चार दिवस कुठलाच विषय टाकला नाही. तात्याने व्हिडिओ बनवला त्याच्यावरती पण नाही, नंतर न ते निघाला त्याच्यावरती पण नाही.
त्या पूजेने व्हिडिओ करायचं बंद केलं, समजानेच केलं, म्हणजे नक्की चालू आहे काय घरामध्ये काय चालू आहे? मग ते सांगितलं पाहिजे. मी आल्याशिवाय खुलासा म्हणून म्हणतो मी पुण्याला जाऊ का सोडून देऊ काम तुमच्या यासाठी भांडणं. हा
आमच्यासाठी नको सोडून देऊ, तुझी बायका पोरं आहेत ना लेकरं त्यांच्यात राहते.
काय माझं डोकं, तुम्ही असं केल्यावर भांडणं केल्यावर कसं व्हायचं? हा
भांडणं कुठं थोडीच करतोय तेव्हा.
विषय मला सांगते सागर काय आहे नाही मग
आता सागरच मला काय माहिती, तात्या पण त्यांनी पण व्हिडिओ बनवला तसाच म्हणतोय या. आता ते त्याला फोन केला ती कारण सांगतोय.
त्या पांड्याला म्हणलंस सा सागर काय आहे नाही, ते म्हणला हो त्याला यायचं असलं तर येईन नाहीतर नाही येईन, त्याला कोणाचं ऐकायचं इथून पुढं ऐकू दे म्हणला.
कुणाचं ऐकायचं? हा त्या व्हिडिओ मध्ये पण म्हणला ताईचं राजनचं आतापासूनच ऐकायचं, म्हणजे त्याला काय त्याची बुद्धी स्वतःच डोकं नाही आमचं ऐकायला ना, आम्ही सांगू कशामुळं?
आता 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 एक काम करणार आहे मी, आजचा दिवस बघणार आहे तिकडे पांड्याचं काय आहे ते, आणि उद्या मी सागरला आणायला जाणार आहे. उचल त्याचं त्याचं हेड कोण
हॅलो,
अगं बोल की.
काय करताय?
काय नाही बसली या बावड्या आला इथं.
हा, कशी काय आल्याचं?
नाही आलेला दोन तीन तास झालं, आला बसला, जेवण हे केलं, चहा पाणी सरबत हे केला, पॉपकॉर्न केलं, खाल्लं, बसलाय आता.
होय.
मग व्हिडिओ नको घेऊ म्हणलं तर मोबाईल घेतला, कॅमेरा चालू केला आणि व्हिडिओ घेते या.
कोण?
ते घेतोय तात्या बावड्या. काय माझं पण डोकं आउट झालं.
हा नाही तात्याच येणार ना उगा तुझ्या तोंडात. मी काय एवढं मी पुन्हा सोडून आलो ऐकायला तरी तात्या तात्याच करते झोपेत, पण पांडू पांडूच.
अगं व्हिडिओ काय काय बोलाव काय आता, कुशालच माणसं कमेंट करतात ते ताईने दाजीनेच केलं असून.
हा, मला पण झालं होतं की सामान्य प्रियंका ते जळत त्यांनीच केलं असं.
अगं असं कुठं असतं का? आपण अगं बाहेरची बांधकरी नाही, कोण आपलं वैरी दुश्मन असलं तरी त्याच्याबद्दल आपण असा विचार करणार नाही. घरात सख्याला असं करू का? घरातली घरात आपल्यात.
बघितलं की, सांगितलं की त्या माणसानं सकाळी.
हा
म्हणजे एवढं नाही मी ऐकलं काय एवढं नाही, पण म्हणत होत्या ते मॅडम पण म्हणल्या एका महिन्याने बघू म्हणल्या, आणखीन काय फरक पडतो, अजून काय एवढं नीट नाही झालं.
हा हा का? मी आईला विचारते ना फोन करून सगळं सविस्तर. आता ह्याचा व्हिडिओ होऊ दे.
आणि ते काय म्हणला, बरं झालं गावलं ते आज आता दोन दिवसांनी आमोशा आहे ना वाटतं.
हा दोन दिवसावर आमोशा नाही अगं, पौर्णिमा आहे.
हा, तेच काहीतरी नाही का.
हा
ते दोन दिवस लय महत्वाचं होतं, नाही तर लय संकट आलं असतं नाही का, असं सांगितलं होतं.
हम्म हा हा
बरं झालं लवकर झालं आलं.
संकट वाचलंय, लय मोठं संकट.
वाचलं.
तुला कळतं का भविष्य काय ग प्रियंका?
आणि ते रूमचं पण सांगितलं होतं ना तिथं, असं असं पोरं हे आजारी पडतात. अहो ते मॅडम सांगायला लागल्या, म्हणलं मला सांगू नका, ते आधीच म्हणलं होतं लेक भेटाल तुम्ही.
हा
त्यांनी दोन शब्द सांगितलं, म्हणलं मला सांगूच नका म्हणलं.
हा
ते रूम बदलायला लावली.
हा मग तुम्हाला तर ते किती दिवस झालं चाललंय रूम बदलायची, पण आपल्याला
घरातच दोष आहे नुसतं बाया मॅडमच्या तोंडून एवढंच ऐकलं फास घेऊन कोणतरी, म्हणलं तोंड बंद ठेवा, म्हणलं नका सांगू म्हणलं.
<laughs>
तुला काय भविष्य पिविष्य कळत असलं तर इथनं आणू काय ग पोपट पिपट धरून पेन्सिल चौकात बसते का भविष्य सांगाय?
सगळं आधीच म्हणलं होतं ना, म्हणलं सांगू नका मला, ह्यांना सांगा म्हणलं. नको बाया.
प्रियंकाचा कॉल आला, बराच वेळ हे दोघे जण बोलले, असं झालं तसं झालं
ते दवाखान्याचं विचारायचं होतं ना मला, त्याच्यामुळे मग आलाय कॉल तर म्हणलं बोलावं आता.
आणि देवऋषीचं पण ते सांगत होते, त्यामुळं म्हणलं काय गोष्टी नको सांगायला.
हम्म.
पांडव म्हणलाय काय गोष्टी नको यूट्यूबला समजा सांगू, तिकडं काय घडलं काय कोण काय नाव कोणाचं सांगितलं काय, म्हणून व्हिडिओ कट केला. तर आता निघालो मी बारामतीला. तर माझं असं म्हणणं आहे की आता जाऊन मी बोलतो काय ते पांडव संग,
हम्म.
आणि नंतर जातो जेवरवाडीला. सागरला मला
जेवरवाडीला जा, ते तुमचं तुम्ही बोला, तुमचं तुम्ही बघा. आम्ही काय त्याला सांगितलं नाही, काय म्हणलो नाही आणि काय गरज पण नाही. मला जवळचं माझं भाऊ आहे तर सागर नाही.
शूटिंग करायचंय तिथं,
हा मग करायचंय माहिती आहे की मला. आता एप्रिल फुलचा व्हिडिओ बनवलेला माझ्या पिल्याने चालवला कॅमेरा, कस काय वाटला? हा मग शिकू दे की त्याला पण, का नको?
मग सागर येऊन द्यायचा ना असं पक्कच
अरे तसं नाही.
मग कसं ते त्या डोक्यात
मला आमचं काय माझं काय नाही बाबा.
तसं नाही बाबा, ते सागरला ए पोरे इकडे ये, काय इकडे ये.
सागर येऊन द्यायचा ना, मग म्हणती शी त्याला त्याला तिकडे राहू दे.
काय काय म्हणतोय सागरचं, तुझ्या नवऱ्याचं काय म्हणणं सांग बरं.
नाही माहिती मला.
हा खाली बस. नाही माहिती मला, काय म्हणत नाही वय का जाय नाही मामाकडे, तू विचारत नाही वय? हा मामाने सगळं शिकवलंय त्याला, मामाने प्रत्येक गोष्ट शिकवली.
शिकू दे म्हणती कॅमेरा माया केल्यावर.
आज तीन चार वर्ष झालं मामाकडे, आताशी लग्न जमले, आता तू आम्ही झालोय म्हणून आता आम्ही नाही, मामाच आहे पहिल्यापासनं आणि मामाच राहणार आहे. मग काय म्हणणं आहे त्याचं, का जाय नाही?
काय माहिती.
हा फोन करते बोलती, काय म्हणत नाही वय?
दाजी भांडी घासताय काय?
बाकी
आता मला असं
अरे काय भांडी घासायला लावतो का काय तू?
अरे आई, कांदा काढा आपला कांदा काढायच्या ते काय काटायच्या त्यामुळे घासतोय.
भांडे नाही का, तिकडं कांदा आहे
लय बरं कसं वाटतं भांडी घासायला लागलाय.
कांदा काढायचं काम चालू आहे दोन चार दिवस झालं.
नाही, त्याला दिसलं नाही, ती आवाज आला पत्र्यासारखा, त्याचं काय चुकलं नाही राजे.
भांडी घासते ना. नाही नाही त्याच बरोबर आहे, कारण त्याला तर आवाज असा खडखड आला ना असा,
हा.
भांडी घासायला लागला काय म्हणत दाजी?
त्याला वाटलं बा नाही एवढी पाळी आण नाही ना आली भांडी घासायची.
अरे इथं तुमची बहीण अजून जिवंत आहे की दाजीला भांडी घासायला लावता का?
मग मग अशी बरं इस्त्री करायला इस्त्री करत होता दाजी.
हा अरे ते इस्त्री मला येत नाही, मी नाही करत
दाजी हाणू बिताडा
हा
कधी इस्त्री. दाजी
बिताडा हाणू.
हा ना हा ना बिन दे नवीन बी घेऊन.
त्यांचं तेच करतात. शर्टाची नाही का ती घडी हे घालता येत नाही, इस्त्री करता येते पण घडी नीटनाटकी नाही जमत मला.
चल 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 रे. काय आपलं गरिबी लायकीला पोरीचं लग्न उलगडायचंय आहे का नाही?
आणि कुठं एकदा इस्त्री केली की परत येते कर कर तेवढा ड्रेस इस्त्री, त्यापेक्षा येतच नाही.
हा लगीन उलगडायचंय, काय करता असं असलं मग काय काम तर येते का नाही?
बघितली असं या ती म्हणते एकदा सवय लावून घेतली परत सारखंच म्हणते इस्त्री का, पहिल्यांदाच
चालू कुठं कमी पुरतं येतो.
एखादा आणून दे का?
म्हणायचं येत नाही, मग
विकत आणलं विकत.
घेतला
शेवट पण तपलं तीच करायचं. आणि जरी करायला लावले तरी काय करायचं, वाकडं तिकडं कुठनं पण गाड्या पाडायच्या.
तीस का चाळीस रुपयाला गेल्या वेळेस कांद्याच्या टायमाला आणलं होतं.
नाही मला घडी
ती म्हणले
हा
येतच नाही, मी इस्त्री केली की त्यांच्या
मग लगे
हा झंझट
ड्रेसला.
हे दाजी म्हणलं पायात शेण्याच्या हातात दिलं वाढण कसं तरी नादी लावलं.
नाही, लय पतलं तर धरायला नको.
हा लगीन लोकांचं नसतं आमचं येड्या भावकाचं असं. मग काय तर हाणून पण घेते. बघितलं हायच खरंच आमचं येड्या भावका. बघितलं तपलं तिथं हाणून कर. आता तिला चावते का तिथं तोंड घालून काय आता डोक्यातलं वा काढते का ती?
बावड्या दोन चार दिवस रडत होता,
दाजी स्वयंपाक कशी करताय?
आ
स्वयंपाकाला का उशीर लागतो?
आला हिचा हसवायला.
स्वयंपाकाला नाही टाइम,
आता हाईच म्हणतोय तुला आता काय तर.
आठ वाजता आपल्याला कुठं जायचंय?
बरं असू दे, आता काय तुम्हाला सांगतो, मला घरी जाऊन ते पांडूला विचारलं पाहिजे काय नक्की मुदाम चालू आहे तुमचं
तुम्हीच करता ना? होय रे. अय
थांब पप्पू, काय मुद्दाम चालू आहे
का खरं खरं चालू आहे काय ते का मुदाम आणा नाही नाही पांड्यात सागराला
आ ते मला नाही माहिती. जावाई होणार आहे माझा,
का ते माझा भाचा आहे, मी काही म्हणेन. हा ते तू ते तुझं तू माझा बरं मा भाचा जावं माझं नसतं ते.
पण जावाई आता माझा नाही, तुझा पण होईल की. भाचा जावाई, हा भाचा जावाई आपला तुझा.
सोमा
मला
माझा जावाई.
साहेब का लागतात दाजी?
मला सागर झालं, शंभू झालं, ही पोरच आहेत. मोठा आहे मी.
पोरच आहे तर. पण आता
बरं मी काय म्हणतोय, कशामुळं काय त्याला ते आणून शूट चालू कर म्हणा, त्यांनी शूट बंद केलंय.
चांगलं आहे का?
मला
हा मग त्याचं ते जाईन, त्याचं ते खडसाव त्याला
पायाखाली धरलं की आपण
मी लावतो त्याला
विचारा
चालणार काय?
आता गेल्यानंतर, तू फक्त त्याला कॉल कर आणि
नाही
चालू बंद,
म्हणा
कुणाला.
हा
पांड्या येईन न्यायला, त्याला म्हणा तू जाते
चालू बंद.
मी सांगायची काय गरज आहे?
या संग.
त्याने त्याला कॉल करायचा, जायचंय, आणायचंय, बघायचंय त्यांचं त्यांनी.
अहो, गरीब पत्रा काढला ह्याचं बंद होतं की दाजी?
मी काय सांगायची गरज आहे?
ए बाबा
होतंय की.
काय मी सांगितलंय का त्याला जाऊ नको
ओके, मला ते गेलं समजा खाट्यात
ह्याला ती खिळ्याची
म्हणून?
तिकडं मोबाईल ठेव, जा तिकडं.
गरज होती, पत्रा कापून चालू केल्यानं चालू आहे.
हा तेच ते फळकं टाकायचं, खिळं ठोकायचं.
नाही, राहू दे, असू दे. थांब थांब थांब, कट करू नको, मी सांगते.
ते सगळं आहे.
मी सांगितलंय का की सागर जाऊ नको म्हणून?
हा आहे तसं आहे.
नाही सांगितलं मी. तात्या मस्त म्हणतोय, ताईने दाजीने सांगितलं असं ना,
त्याला तीन खिळ आणि पत्रा तीस आणि चाळीस रुपये झाले ह्याचं.
हा मग त्याला काय लागतंय?
आतापासूनच त्यांच्या ऐकण्यात चालला या.
आणि डबा आपला आहे ना पंधरा रुपयात घेतात,
पण आम्ही कशामुळे
हा हा
दहा आणि पंधरा रुपयात.
सांगू?
आणि हा आणि ते किती किती पत्र निघतात त्याचं?
पुढं तुझं कसं व्हायचं, तुझंच वाटोळं व्हायचं या.
हा
काय वाटोळं व्हायचं
काय धंदा आहे
हेच हेच धंदा केला परवडतोय.
सांगतं का सांगितलं तरी?
<laughs>
हा धंदा केला परवडतोय ह्यो.
पण आम्ही काहीच सांगितलं नाही, काहीच म्हणलो नाही.
मग काय.
हा लाकडं एवढी एवढी आणायच्या ते
उग ती याय नाही, त्याचं काय त्या त्याचं पण काय कळलं नाही
हा.
आणि तीस चाळीस रुपये जाते.
कशामुळे याय नाही ती. विचारलं तर नुसतं सांगतोय काम आहे काम आहे म्हणून.
बरं असं चला आता मी जातो बारामतीला, प्रियंका वाट बघते ते डिलिव्हरीसाठी तुम्हाला सांगतो.
हा प्रियंकाचा फोन आलता, उशीर बोलणं झालं ते.
तिची तिची बहीण नेली तिकडं, ॲडमिट केली.